स्वातंत्र्य दिनाच्या समस्त मेडशीवासियांना मनापासून हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सौ संध्याताई भगवानराव मेडशीकर. आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. संस्कार विद्या मंदिर मेडशी येथे स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा. तमाम भारतीयांसाठी अभिमानाचा आणि आनंदाचा क्षण आज आहे. शेकडो वर्षांच्या गुलामगिरीतून मुक्त होऊन स्वतंत्र भारत ही आपली गौरवशाली ओळख निर्माण झाली, तो आजचा सुवर्ण दिन आहे. त्यानिमित्त सर्व भारतीयांना स्वातंत्र्य दिनानिमित्त शुभेच्छा देऊन त्यानिमित्त विविध कार्यक्रम संस्कार विद्या मंदिर मेडशी येथे घेण्यात आले. नेहमीच आपल्या अभिनव उपक्रमामुळे अल्पावधीत लोकांच्या मनातील ताईत बनलेल्या संस्कार विद्या मंदिर येथे आज स्वातंत्र्य दिनानिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यामध्ये देशभक्तीपर गीतं, सांस्कृतिक कार्यक्रम, गाणे, भाषण, कवायत यांचा प्रामुख्याने समावेश होता. तसेच या कार्यक्रमामध्ये LKG पासून तर 9वीपर्यंतच्या विद्यार्थ्यांचा मोठ्या संख्येने सहभाग होता. सदर कार्यक्रम पाहण्यासाठी शाळेतील विद्यार्थ्यांच्या पालकांसह गावातील नागरिकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोहेल पठाण, मेडशी. पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या तमाम प्रेक्षकांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक मुख्य संपादक सोपान देसले, संपादक केदुराज देसले, मुख्य संपादक लोकमैत्री सुनील उदीकर, उपसंपादक वेदांत पाटील, उपसंपादक समाधान देसले, संपादक राजेंद्र देवरे, निवेदिका पूनम बेडसे, व्यवस्थापक रमेश शिरसाट, धुळे, नंदुरबार, नाशिक. मुक्त आमचे आकाश सारे, झुलती हिरवी राणे वने, स्वैर उडती पक्षी नभी, आनंद आज उरी नांदे. भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. धुळे जिल्ह्यातील आमच्या सर्व ग्राहकांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक गंगा टाईल सप्लायर्स ऑफ 405, micro tower, Wadjai road, Dhule.